नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण M S D या कंपनीच्या पावडर vm all chelated याबाबत माहिती घेणार आहोत. या पावडरचा वापर आपण कुठे करायचा, या पावडरचा फायदा आपल्या पशूंमध्ये काय होतो, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, पावडर vm all chelated ही एक मिनरल मिक्सचर पावडर आहे. आता आपण आपल्या पशूंना मिनरल मिक्सचर का खाऊ घालायचे, याचा फायदा आपल्या पशूंना काय होतो व मिनरल मिक्सचरचा वापर न केल्यामुळे आपल्या पशूंमध्ये काय समस्या येतात ही माहिती आपण घेऊया. पशुपालक मित्रांनो, आपण जो दुग्ध व्यवसाय करता यामध्ये आपण आपल्या पशूंचे जे दूध काढतो त्यामधून मग पशूंच्या शरीरातून दुधाद्वारे जे मिनरल्स आणि विटॅमिन्स बाहेर येतात त्यामुळे पशूंच्या शरीरामध्ये मिनरल्स आणि विटॅमिनची कमतरता होते. त्यामुळे आपल्या पशूंना खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागतो. यामधीलच काही समस्या म्हणजे पशूंच्या प्रजननासंबंधित समस्या. यामध्ये आपले पशु माज व्यवस्थित न करणं, वेळेला माजावर न येणं, त्यांची गर्भधारणा न होणं, त्यांच्या गर्भाचा विकास न होणं, तसेच त्यांची दूध देण्याची जी क्षमता आहे तसं दूध न देणं, त्यासोबतच पशूंची वाढ चांगली न होणं, त्यांची रोगप्रतिकारक क्षमता कमी होणं, पशूंची जी त्वचा आहे ती तजेलदार न दिसणं, पशूंमध्ये जे गंभीर आजार होतात यामध्ये हायपोकॅल्शिमिया, पायका, किटोसिस किंवा पशूंमध्ये जार अडकणे असेल, पशूंमध्ये अंग बाहेर येण्याच्या समस्या असतील, हे सर्व समस्या जे प्रॉब्लेम आहेत ते मिनरल मिक्सचर आपण न खाऊ घातल्यामुळे आपल्या पशूंना येतात. यासाठीच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये M S D या कंपनीच्या पावडर vm all chelated बाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, पावडर vm all चिलेटेडमध्ये vitamin A, vitamin D three, vitamin E, vitamin B three, calcium, phosphorus, zinc, magnesium, copper, manganese, iron, iodine, cobalt आणि selenium हे घटक दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, vm all chelated ही M S D या कंपनीची पावडर असून M S D ही कंपनी जगभरात एकशे चाळीस पेक्षा जास्त देशांमध्ये त्यांचे प्रॉडक्ट्स विकते. तसेच एम एम एस डी या कंपनीचे काही प्रॉडक्ट्स म्हणजे बुटालिक्स असेल, कोरलॉन असेल, रिसेप्टाल असेल, मेट्रिसेप आयु असेल, सिप्राविन डी सी असेल, टॅक्टिक असेल, पानाक्युअर बोलस आणि लिक्विड असेल, रुमिकेअर पावडर असतील. हे औषधे आपल्यापैकी बऱ्याचशा पशुपालकांनी वापरलीच असतील.
यांचा रिझल्टही आपण पाहिलाच असेल. तसेच या पावडर vm all चिलेटेडचाही आपल्या पशूंमध्ये आपल्याला खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो. पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये प्रजननासंबंधित कुठल्याही समस्या असतील, यामध्ये मग आपले पशु व्यवस्थित माज दाखवत नसतील किंवा अवेळी माजावर येत असतील, तसेच आपल्या पशूंमध्ये सायलेंट हिटची समस्या असेल, तसेच आपल्या पशूंमध्ये गर्भधारणा होण्यासंबंधित समस्या असतील, पशु वारंवार रिपीट होत असतील, आपल्या पहिल्या व्यताच्या कालवडी किंवा रेडी त्यांच्या गर्भपिशवीची वाढ पूर्ण झाली नसेल, म्हणजेच आपल्या पशूंमध्ये प्रजननासंबंधित कुठलीही समस्या असेल किंवा तिला गर्भधारणेसंबंधित कुठलीही समस्या असेल, या सर्व ठिकाणी आपण पावडर vm all चिलेटेडचा वापर करून आपल्या पशूंमध्ये त्यांची फर्टिलिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करू शकतो. या पावडरमध्ये जे विटॅमिन्स आणि मिनरल्स दिलेले आहेत त्यांच्या आपल्या पशूंना या सर्व समस्यांमध्ये खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. पशुपालक मित्रांनो, vm all चिलेटेडचा आणखी एक फायदा म्हणजे या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंना दूध वाढीसाठी आणि दुधामध्ये फॅट वाढीसाठी खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. पावडर vm all chill vm all चिलेटेडमध्ये जे calcium आणि phosphorus दिलेले आहे तसेच जे विटॅमिन्स दिलेले आहेत यांच्यामुळे आपल्या पशूंमध्ये दुधाची खूप चांगली वाढ होते. तसेच गुदा दुधाची गुणवत्ता सुधारण्यासाठी या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंना चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, पावडर vm all चिलेटेडचा आणखी फायदा म्हणजे आपल्या पशूंमध्ये वाढ होण्यासाठी तसेच पशूंच्या विकासासाठी यामध्ये मग आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा कालवडींमध्ये किंवा शेळी मेंढींचे जे कोकरं असतील, करडं असतील किंवा मोठ्या पशूंमध्ये त्यांच्या वजन वाढीसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या हाडांच्या विकासासाठी, कालवडींमध्ये त्यांना लवकरात लवकर वयात आणण्यासाठी, त्यांचे वजन वाढवण्यासाठी, त्यांच्या गर्भपिशवीची वाढ होण्यासाठी, तसेच त्यांच्या शरीरावरती चमक वाढवण्यासाठी, त्यांना निरोगी ठेवण्यासाठी, पशूंची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी, पशूंमध्ये होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत त्यांना टाळण्यासाठी आपण पशूंमध्ये जी मिनरल मिक्सचरची कमतरता आहे ती भरून काढून आपल्या पशूंना त्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी पावडर vm all चिलेटेडचा वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, पावडर vm all chelated बाबत थोडक्यात सांगायचे म्हणजे आपल्या पशूंची फर्टिलिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी तसेच पशूंमध्ये दूध वाढवण्यासाठी, दुधामधील फॅट वाढवण्यासाठी, पशूंच्या वाढीसाठी, विकासासाठी, पशूंना निरोगी ठेवण्यासाठी, पशूंमध्ये होणारे जे आजार आहेत त्यांच्यापासून आपल्या पशूंना संरक्षित करण्यासाठी आपण पावडर vm all चिलेटेडचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, पावडर vm all चिलेटेडच्या डोसबद्दल सांगायचे झाले तर आपण गाई म्हैसमध्ये पंचवीस ते पन्नास ग्रॅम दररोज याप्रमाणे या पावडरचा वापर आपण करू शकतो. तसेच आपण आपल्या शेळी मेंढींमध्ये या पावडरचा वापर करणार असाल तर आपण पंधरा ते वीस ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे या पावडरचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, पावडर vm all chelated मार्केटमध्ये एक किलो आणि पाच किलो या पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे.
पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.